रायगड लोकसभेत महायुतीचा पराभव होण्याची शक्यता, मतदारांच्या मनात वेगळंच चाललंय. महाराष्ट्रात 5 टप्प्यात लोकसभेची निवडणूक होते. 2024ची निवडणूक सगळ्याच पक्षांसाठी अस्तित्वाची लढाईच असणार आहे. राजकारणात पक्ष बदलणे या गोष्टीला फटा देऊन पक्षावरती दावा करण्याचा प्रकार घडल्यानंतर ही पहिलीच लोकसभेची निवडणूक असून यामध्ये प्रामुख्यानं खरा पक्ष कोणाचा याचा जनतेच्या दरबारी निवाडाच होणार आहे. रायगडमध्ये 7 मेला निवडणूक होणार असून महायुतीकडून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे तर इंडिया आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनंत गीते अशी सरळ लढत होती. पण वंचित बहुजन आघाडीने कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी दिल्यामुळे निवडणुकीत अधिक चुरस झाली आहे. सुनील तटकरे यांचा प्रचार पाहिला तर त्यांनी अगदी रान उठवलाय. सभा तर सुरू आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं छोट्या मोठ्या पोर्टलपासून चॅनल सगळ्या सोशल मीडियावर जोरदार प्रचार चालू आहे. राष्ट्रवादीचा एकच आमदार असताना महायुतीमधीलच शिवसेना आणि भाजपच्या जिल्ह्यातील नेत्यांना तटकरे यांना उमेदवारी देण्यास विरोध होता. भाजप आणि शिवसेना दोघेही या जागेवर दावा सांगत होते, पण तटकरेंनी उमेदवारी मिळवली. विरोधात असणाऱ्या आमदारांची समजूत काढली, स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांची समजूत काढली आणि बघता बघता 5 आमदारांची ताकद मागे उभी राहिली. म्हणून विजय आपलाच होणार असा तटकरेंना आत्मविश्वास आहे. तर दुसरीकडे तटकरेंच्या तुलनेत अनंत गीते यांचा प्रचार हळूहळू छोट्या मोठ्या सभा घेत सुरू आहे. सोशल मीडिया हाताशी धरणं त्यांना काही जमलेलं दिसत नाही. तटकरे यांनी गद्दारी केली असं गीतेंचं मत असल्यामुळं विजय माझाच होईल असं गीतेंना वाटतंय. पण तिसरा वंचित बहुजन आघाडीच्या कुमुदिनी या उमेदवार रिंगणात उतरल्या, त्यामुळे निवडणुकीला चांगलीच रंगत आली आहे. रायगड लोकसभेची सध्याची परिस्थिती पाहिली तर 5 आमदार जरी तटकरेंना राजकीय मदत करत असले तरी कार्यकर्ते मतदार मात्र नेत्यांच्या बोलण्याने तटकरेंना मदत करतील असं दिसत नाही. सोशल मीडियावर भर देऊन निवडणूक काबीज करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु मतदार मागील 10 वर्षात हुशार झालेले पाहायला मिळतात. ज्यांना विरोध करत आजपर्यंत राजकारण केलं ते अचानक एकत्र आल्यानं मतदार शांत राहून फक्त सगळं पाहतोय. त्यामुळे कोण कितीही विजयाचे दावे केले तरी परिस्थिती वेगळीच असणार आहे. नेत्यांना दाखवायला ओठात एक आणि पोटात एक असंच काहीसं रायगडचं यावेळचं मतदान होईल आणि जर असं झाल्यास रायगड लोकसभेत महायुतीचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.